संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध मी व्यक्त करतो. लोकशाहीमध्ये हिंसाचाराला कोणतंही स्थान नाही. विचार आणि मतभिन्नता असू शकते, पण ती व्यक्त करण्यासाठी किंवा विरोध दर्शवण्यासाठी हल्ल्यासारख्या हिंसक कृतीचा वापर करणं हे अत्यंत निंदनीय आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला हा केवळ एका व्यक्तीवर नाही, तर तो लोकशाही मूल्यांवर आणि महाराष्ट्राच्या शांतताप्रिय संस्कृतीवर केलेला हल्ला आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा प्रवृत्तींचा निषेध व्यक्त केला पाहिजे आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे. जिथे सलोखा, शांतता आणि विचारांचा आदर केला जातो, या हल्ल्यामागील सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो निश्चितच निषेधार्ह आहे. एक फुले शाहू आंबेडकरांचे विचार, पुरोगामी विचार हे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जो माणूस घेऊन जात आहे त्या विचाराची पताका खांद्यावर घेऊन सातत्यानं महाराष्ट्रभर फिरत आहे, त्या विचारवंतावर हा हल्ला हा निश्चितच कोणाच्या तरी इशाऱ्यावरून तो हल्ला झालेला वाटतो. म्हणून या पुरोगामी विचारवंतावर जो हल्ला झाला, एकीकडे शिवधर्म म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव घ्यावं आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या विचारवंतावर हा असा हल्ला करावा, हे दुपटी धोरण निश्चितच निषेधार्ह आहे. म्हणून आम्ही या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.